नमस्कार, जय शिवराय. माझ्या सर्व गिरणी कामगार आणि वारसांना या नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. काल दिवसभर वृत्तवाहिनींवर एक बातमी प्रत्येक वृत्तवाहिनीवर दोन दोन तीन तीन वेळा पाहायला मिळाली की गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरांची निर्मिती करणार गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे. त्याचबरोबर आज जवळपास सर्वच वृत्तपत्रांमध्ये, कुठच्या वृत्तपत्रामध्ये गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरांची निर्मिती करणार एकनाथ शिंदेचं आश्वासन, गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरांची निर्मिती करणार एकनाथराव शिंदे, गिरणी कामगारांसाठी लवकरच गृहसंकुल योजना, अशा अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं वृत्तपत्रांमध्ये बातम्या दाखवण्यात आल्या. खरं तर ह्या एक तर विकली गेलेली मीडिया आणि आमच्यातलेच काही किंवा गिरणी कामगार संघर्षातले चळवळीतले काही सरकारधार्जिणी सरकारशी संगनमत करून गिरणी कामगारांच्या बाबतीत विरोधात षडयंत्र करणारे नेते ह्या गोष्टीचा जास्त प्रपोगंडा करण्याचं काम करते. कालच्या बातमीमध्ये कुठेही गिरणी कामगारांसाठी कुठचंही विशेष धोरण किंवा नवीन काहीच नाही. 15 मार्चचा जो GR आहे, ज्याला आपण वेळोवेळी विरोध करत आलेलो आहे, मग गिरणी संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा संपूर्ण एकजुटीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी या 15 मार्चच्या GR ला किंवा 16 सप्टेंबर 2024चा जो GR होता याला आम्ही वेळोवेळी विरोध केलेला आहे. 29 जानेवारी या बाबतीत नक्कीच एकजुटचा एक मोठा मेळावा सुद्धा झाला. येणाऱ्या 18 जानेवारी 2025 रोजी भारत माता येथे सुद्धा एक भव्य असं निदर्शन किंवा एक पूर्व इशारा सरकारला देण्यासाठी एक निदर्शनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. नक्कीच माझं सर्व गिरणी कामगार आणि वारसांना एक विनंती असेल की कुठची संघटना, कुठची संस्था किंवा कुठची युनियन काय काम करते किंवा कोण युती युनियन ते करते हे बघण्यापेक्षा गिरणी कामगारांसाठी जो संघर्ष उभा होतोय, गिरणी कामगारांसाठी जो संघर्ष करतोय, नक्कीच त्यामागे सर्व गिरणी कामगार आणि वारसांनी या कुठच्याही राजकीय किंवा अन्य आपल्या संघटनात्मक वाद या गोष्टीत न पडता त्यामागे ठामपणे उभं राहणं ही सध्याची आपल्या संघर्षातून यशाकडे जाण्यासाठी खूप गरजेची गोष्ट आहे. आणि नक्कीच मी सर्वांना आवाहन करेन की या 18 मार्चच्या कार्यक्रमाला निदर्शनासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहा. खरं तर ह्या ज्या बातम्या दाखवल्या जात आहेत, एकनाथ शिंदेनी दिलेली आश्वासनं वगैरे वगैरे, म्हणजे गिरणी कामगारांसाठी एकनाथ शिंदे 1 लाख घरांची निर्मिती करणार, अशा प्रकारच्या ज्या बातम्या येत आहेत, नक्कीच माझे सर्व गिरणी कामगार वारसांना मी एक आवर्जून एक गोष्ट सांगेन, या बातमीमध्ये कोणताही विषय गिरणी कामगारांसाठी म्हणून नवीन असं काहीच नाही. 15 मार्चचा GR जो आहे त्यालाच पुढे किंवा एक म्हणजे खरं तर ही काय गिरणी कामगारांसाठी त्यांना बोलण्याचीही इच्छा नव्हती.
पण गृहनिर्माण विभागाची बैठक आहे आणि त्यामुळे तो गिरणी कामगारांचा एक गृहनिर्माण प्रकल्प, गृहयोजना प्रलंबित आहे आणि त्यामुळे त्याच्यावर बोललं नाही तर ते योग्य ठरणार नाही, म्हणून तो एक दोन शब्द मिनिटाचे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्याच्यामुळे गिरणी कामगारांसाठी काहीतरी वेगळं घडलंय, गिरणी कामगारांना आता न्याय मिळणारच, ह्या अशा प्रकारची जी काही परिस्थिती निर्माण केली जाते महानगरपालिका, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट. म्हणजे इतक्या वर्ष गिरणी कामगाराला तुम्ही फसवलेत आणि अजूनही तुमचं जर पोट भरत नसेल गिरणी कामगारांची फसवणूक करून, त्यासाठी तुम्ही हे नवीन नवीन काहीतरी गोष्टी आणताय, म्हणजे जखमेवर मीठ चोळण्याचं काम करताय आणि तरी आम्ही शांत बसतोय आणि त्यामुळे तुमची दिवसेंदिवस ताकद वाढत चाललेली आहे. ही गिरणी कामगाराला त्याच्या मुंबईतील हक्कापासून कसं दूर नेता येईल त्याच्यात तुम्ही प्रयत्न करताय आणि त्याच्यात यशस्वी होताय. कारण आमची एकजूट आणि ह्या सर्व नेत्यांच्या पाठी, म्हणजे बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे ही वृत्ती आमच्यातली जात नाही आणि त्यामुळे ही कुठेतरी गोष्टी घडतायत. त्यामुळे माझे सर्व गिरणी कामगार आणि वारसांना एक विनंती आहे की ह्या ज्या काय बातम्या दाखवल्या जाते त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही किंवा नवीन काय घडलेलंच नाही. हाय तेच तेच सांगतायत की MMR क्षेत्रामध्ये गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरांची निर्मिती करणार, 2 विकासकांची म्हणजे 2 निवेदाही पारित झालेले आहेत, अशा प्रकारचं ते काहीतरी त्यांनी सांगितलं. म्हणजे 2 म्हणजे एक शेलू आणि एक वांगणी, हे त्याच्यात नवीन काय, त्यालाच तर आम्ही विरोध करतोय. हे एकनिष्ठ असणारे गिरणी कामगारांच्या भवितव्याचं, गिरणी कामगार वारसांच्या भवितव्याचा विचार करून एकजूट असलेले जे काही गिरणी कामगारांसाठी संघर्ष करणारे नेते असतील, संघटना असतील, संस्था असतील, ह्यांनी वेळोवेळी त्या GR ला विरोध केलेला आहे आणि तोच पुढे रेटून नेण्यासाठी अशा बातम्या दाखवल्या जातात. म्हणजे आम्ही आमच्या गोष्टीवर जो आम्ही निर्णय घेतलेला त्याच्यावर आम्ही ठाम आहे. एकनाथ शिंदे यांना नक्कीच एक विनंती राहील या माध्यमातून की आपण जर खरोखर गिरणी कामगारांसाठी काय करत असाल तर गिरणी कामगारांना बर्बाद करणारा जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे 15 मार्च रोजी, तो पहिल्यांदा निर्णय रद्द करण्याची हिंमत दाखवा. कारण तो निर्णय घेताना तुम्ही फक्त राजकीय आणि ह्या गोष्टींचा विचार न करता जो काही सामाजिक दबाव तुमच्यावर होता, राजकीय दबाव होता या मराठी माणसाला मुंबईतून बाहेर काढण्याचा, तो रद्द करून दाखवायची हिंमत आपण दाखवली पाहिजे. 23 ऑगस्ट 2021 रोजी आपण म्हणताय की मुंबईतून बाहेर गेलेल्या माझ्या गिरणी कामगाराला आणि मराठी माणसाला मुंबईत आणायचंय. नक्कीच आपण ज्या वेळी हे विषय बोलत होते तेव्हा मनापासून बोलत होतात, परंतु त्यानंतर इतके GR निघाले, म्हणजे 15 मार्चचा GR असेल, 16 सप्टेंबरचा GR असेल, इतकी आंदोलनं झाली, उपोषणं झाली 14-14 दिवसाची, परंतु आपण त्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही, कारण आपल्याला मनापासून ती गोष्ट करायची नव्हती, परंतु ती राजकीय दबाव असेल किंवा सामाजिक दबाव, जो काही तुमच्यावर दबाव टाकला गेला असेल, सामाजिक म्हणण्यापेक्षा राजकीय दबाव, आणि त्या दबावापोटी तुम्ही मराठी माणसाचं वाटोळ करण्यात आणि पाठीपुढे बघितलेलं नाही.
आणि त्यामुळे हे फुकटचं काहीतरी गिरणी कामगारांना आश्वासन वगैरे, एक आव्हान आहे तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या पायावर हात ठेवा आणि शपथ घेऊन सांगा की गिरणी कामगारांना मी मुंबईत घर देऊन त्या दिवशी आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू आणि कृती दाखवा, आम्हाला आश्वासनांना आम्ही बळी पडणार नाही. ह्या भूमिकेत आता गिरणी कामगारांनी वारसाने गेलं पाहिजे. कोणी यायचं, प्रपोगंडा करायचं एखाद्या बातमीचा स्वतःच्या फायद्यासाठी आणि शासनाला आणि प्रशासनाला दोष देण्यापेक्षा आता आपण गिरणी कामगारांनी वारसांनी स्वतःतल्याही चुका किंवा स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे की बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे. ही जी कुठेतरी भूमिका आहे ना, ही बदलली गेली पाहिजे. आता आपल्यातलेच काही लोक खुदळे बावडी घेऊन जर एखाद्या गोष्टी करणार असतील, म्हणजे आपली भीती आपल्यातल्याच लोकांना राहिली नाही तर शासन प्रशासन का घाबरेल? ते खूप आपल्या पुढे आहेत किंवा खूप आपल्यापेक्षा मोठे आहेत, ते का घाबरतील? तुमच्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना तुमच्या एकजुटीची भीती राहिलेली नाही की मी जर गिरणी कामगारांच्या विरोधातल्या निर्णयामध्ये सहभागी झालो किंवा त्या षडयंत्रात सहभागी झालो तर कामगार माझ्या विरोधात पेटून उठतील. ही त्यांना भीती राहिलेली नाही आपल्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना, तर शासन आणि प्रशासन आपल्याला घाबरेल ही गोष्टच खूप दूरची आहे. आणि त्यामुळे खरं तर मी माझी एक खरोखर एक इच्छा आहे की ज्या पद्धतीने हे काही लोक गिरणी कामगारांच्या या संघर्षात षडयंत्र करतायत किंवा जे काही शासकीय विशेषतः राजकीय सामाजिक षडयंत्र रचलं जाते गिरणी कामगारच नव्हे तर मराठी माणसाच्या विरोधात, आणि ह्याच्यात जर हे सहभागी होणारे गिरणी कामगार चळवळीतले किंवा संघर्षातले काही पुढारी असतील त्यांना भेटवण्याची जोपर्यंत आपण ताकद दाखवत नाही ना तोपर्यंत ह्या गोष्टी बदलणार नाही. जिथे भेट पाहिजे, जे काही गुन्हे नोंदवायचे नोंदीत आणि लवकरच ह्या गोष्टी ते आपल्याला उतरावं लागेल. मग तो नेता असो, मंत्री असो, कोण असो, गिरणी कामगारांच्या विरोधात ज्या दिवशी तुम्ही षडयंत्र करायला, म्हणजे 42 वर्ष जर तुम्ही हे सगळं करून तुमचं पोट भरलं नसेल तर आता हे जिथे भेटायला ज्या दिवशी आपण सुरुवात करू ना त्या दिवशी बदल घडायला सुरुवात होतील. देणार आहेत की नाही सांगा, भीक नको आहे. शेलूला देतो, वांगणीला देतो आता. हा, आणि तो महत्वाचा विषय त्याच्यामध्ये एक आहे. बातमी संपूर्ण वाचत असताना एक विषय त्यांनी त्याच्यात एवढा हुशारीने टाकलेला आहे की ज्यांना गावी जे गिरणी कामगार वारस गावी राहतात आणि त्यांना जर गावी घरं हवी असतील तर ती देता येतील का याचाही विचार करावा किंवा ह्याची सत्यता तपासावी, अशा प्रकारची ती एक त्यांनी त्याच्यामध्ये एक कॉलम टाकलेला आहे. म्हणजे शेलू मुंबई झाली, शेलू वांगणी झालं, कोण पनवेल झालं, आता तेवढ्यावरही पोट भरलं नाही तर तुम्ही गावाकडे, म्हणजे फक्त तो विषय कुठेतरी भरकटवायचा आहे. आणि त्यामुळे हे असले गावाकडचे वगैरे काही जे प्रकार त्याच्यामध्ये आता नवीन घुसवण्याचा प्रयत्न होतोय.
फक्त आता ज्या काय निवडणुका येत आहेत, मग महानगरपालिका असतील, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असतील, ह्या सर्वाचा विचार करून ह्या ज्या काय खोट्या बातम्या बनवल्या जातात, मी तर सांगतो असली बातमी कोणत्याही गिरणी कामगारांना पहिल्यांदा पुढे पाठवणं किंवा तिची आपणच जाहिरात करणं पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. कोण सांगतं गिरणी कामगारांना आश्वासन ते खूप दिवसापूर्वी दिलेत तुम्ही. खाली फुकट माझ्या गिरणी कामगार वारसांना तिथे कोण पनवेल सारख्या किंवा शेलू वांगणी सारख्या ठिकाणी नेऊन जी काय फसवणूक तुम्ही करताय, मी ह्या माझ्या गिरणी कामगार चळवळीच्या किंवा संघर्षाच्या वतीने मराठी नेत्यांना एक आव्हान करतो, कुठच्याही एका राजकीय पक्षाला नव्हे, ज्यांनी ज्यांनी गिरणी कामगारांचं वाटोळ करण्याचा प्रयत्न केला नेत्यांना खऱ्या अर्थानं सांगण्याची आज गरज आली की हा जो संघर्ष चालू आहे ना, हा तुमच्याही पुढच्या पिढ्यांसाठीचा संघर्ष आहे. फक्त आश्वासनं द्यायची, त्याच्या पुढे जातच नाही. नवीन लोकांचे अर्ज म्हणजे किंवा जे राहिलेले लोक आहेत त्यांचे अर्ज भरून घ्या म्हटलं की शासनाच्या हात नुसते थरथरतात. एकीकडे बोलायचं सर्व गिरणी कामगारांना आपला हक्क मिळाला पाहिजे, शेवटच्या गिरणी कामगार वारसाला हक्क मिळत नाही तोपर्यंत हा लढा संपत नाही किंवा हा संघर्ष संपणार नाही. आणि ज्यावेळी नवीन अर्जाची गोष्ट पुढे येते किंवा आम्ही वारंवार सांगत होतो कमीत कमी नवीन अर्ज भरण्याची तरी सुरुवात करा, त्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करून म्हणजे हा दुजाभाव सरकार सरळ सरळ करते. अरे आहेत त्यांनाच तुम्हाला द्यायची नाही तर तुम्ही नवीन अर्ज कसे भरून घ्याल? कारण तुम्हाला गिरणी कामगार आणि गिरणी कामगारांच्या माध्यमातून मुंबईत पुनर्वसित होणारा मराठी माणूस नको आहे खरं तर. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जर ह्या गोष्टींवर हे आम्ही जसं सांगितलं की 18 तारखेला 29 डिसेंबरला आपला एक एकजुटीचा मेळावा झालाय, कारण आम्ही वारंवार संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा एकजुटीच्या माध्यमातून 15 मार्चचा जो हा GR होता ह्याला वेळोवेळी विरोध करत आलेला आहे. आणि त्याच माध्यमातून 29 डिसेंबरला एकजुटचा जो मेळावा झाला त्याच्यातही या विरोधात कणखर भूमिका मांडण्यात आल्या. जे शेलू वांगणीचं समर्थन करतायत त्यांच्या विरोधातही उघडपणे भूमिका मांडण्यात आल्या, नावं घेऊन भूमिका मांडण्यात आल्या आणि खरं तर त्या गोष्टीची गरज आहे आता. आणि त्याच पद्धतीनं त्याचे पुढचे एक पाऊल म्हणून 18 जानेवारीला गिरणी कामगार एकजूट संघटना यांच्या वतीनं आपण भारत माता येथे एक निदर्शन, म्हणजे एक निदर्शन म्हणण्यापेक्षा सरकारला शेवटचा इशारा देतोय की इथून जो पुढचा टप्पा असेल तो खूप वेगळा असेल आणि तो एक सरकारला इशारा देण्यासाठी म्हणून आपण 18 जानेवारी 2025 रोजी भारत माता येथे जमतोय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या सर्व गिरणी कामगार वारसांनाही एक विनंती करेन की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहून येणाऱ्या काळातली भव्यतेचं स्वरूप काय असू शकतं ते आपल्या उपस्थितीवरून त्या दिवशी दिसणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा ही नक्कीच माझी एक विनंती आपल्या सर्वांना राहील. परंतु हे ज्या काही नवीन बातम्या दाखवल्या जात आहेत त्यांच्यावर कुठेही विश्वास ठेवू नका. माननीय एकनाथराव शिंदे साहेब, जर आपल्याला द्यायचं असेल तर आपण दिलेला 23 ऑगस्ट 21 ऑगस्ट 2023 रोजीचा शब्द पहिल्यांदा पूर्ण करा, तो 15 मार्चचा GR पहिल्यांदा रद्द करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या पायावर हात ठेवून शपथ घेऊन ज्या दिवशी तुम्ही आम्हाला आश्वासन द्याल त्या दिवशी आम्हाला तुमच्यावर विश्वास अविश्वास या गोष्टीचा प्रश्नच येणार नाही. फक्त तुम्ही महाराजांच्या मूर्तीच्या पायावर हात ठेवून शपथ घेऊन सांगा की मी गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईत करेन किंवा कुठे करेन ते तरी सांगा. फक्त MMR MMR बोलून आहे ना गिरणी कामगारांची जी तुम्ही फसवणूक करताय, हिंमत असेल तर तेवढं तरी बोलून दाखवा मग की या या क्षेत्रात आम्ही करणार म्हणजे करणारच. मी माझी गिरणी कामगार वारसांनाही विनंती आहे, जर आपण एकजूट असलो तर काय हिंमत आहे शासकीय प्रशासकीय व्यवस्थेची, राजकीय व्यवस्थेची, कोणासाठी आहे ही सत्ता म्हणजे काय? सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला निवडून पाठवलेलं असतं, पण आपली एकजूट नसल्यामुळे हे असे नेते काहीतरी नवीन नवीन गोष्टी पुढे आणून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात, स्वतःचा कौटुंबिक स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात, आर्थिक स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. अरे ही माती म्हणजे आपली आई आहे आणि ती जर वाचवायला आपण कमी पडत असू तर नक्कीच हे दुर्दैव आहे. त्यामुळे सर्व गिरणी कामगार वारसांना एक विनंती आहे की असल्या कुठच्याही या बातम्यांना, भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या काळात एकजूट आपली खूप महत्वाची आहे. एकजुटीने राहिलो तर नक्कीच आपला हा संघर्ष यशाकडे जायला सुरुवात होईल. अजूनपर्यंत आपण ते यशाच्या मार्गाकडेच जात नाही कारण आपण एकजूट नाहीत. ज्या ज्यावेळी एकजूट झालाय कामगार म्हणजे गिरणी कामगारच नव्हे, कामगारांचा इतिहास पूर्ण पहा, ज्या ज्यावेळी कामगार एकत्रित झाले फक्त बदल नव्हे तर क्रांती घडवले. आणि गिरणी कामगारांच्या बाबतीत बोलायचं तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा हेच खूप मोठे क्रांतीचं उदाहरण आहे, कारण त्याच्यापेक्षा मोठं क्रांतीचं उदाहरण होऊ शकत नाही. तेव्हा गिरणी कामगार काय करू शकतो हे आता खऱ्या अर्थानं दाखवून देण्याची गरज आहे. फक्त एकत्रित या, आपल्याला बाकी काय करायची गरज नाही, फक्त एकजूट दाखवण्याची गरज आहे. आणि लवकरच आपण सर्वजण एकत्रित येऊन या शासनाच्या विरोधात किंवा प्रशासकीय व्यवस्थेच्या विरोधात मराठी नेत्यांनी ज्याने ज्यांनी गिरणी कामगारांचं वाटोळ करण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्या विरोधात नक्कीच एक मजबूत संघर्ष उभा करू, एक ठोस संघर्ष उभा करू, निर्णायक संघर्ष उभा करू, हीच मी एक आपल्या सर्वांकडून एक अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.